सांगवी येथे दत्त जयंती मोठ्या उत्साहात साजरी. सांगवी नांदेड येथे दत्त जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात येते. या यात्रेत दत्तात्रय मंदिरामध्ये पाळणा गाऊन व पालखी मिरवणूक करून तसेच दत्त जयंती निमित्ताने बुंदीचे लाडू भक्त भाविकांना वाटप केला जाते. बुंदीचे लाडू हे गणेश मारोतराव शहाणे, उपशहर प्रमुख, नांदेड उत्तर शिवसेना बाळासाहेब ठाकरे यांचे कार्यकर्ते, जिल्हाध्यक्ष बबनराव बारसे, पदाधिकारी व कार्यकर्ते पिंटू पाटील, आत्माराम कोकाटे, गजानन सूर्यवंशी, माधवसिंग ठाकूर, विष्णू टाक, आशिष शहाणे, मारोतराव शहाणे, किशन चिंचाळे. तसेच सांगवी येथील या यात्रेला भक्त भाविक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
कार्यक्रम ठेवलेला आहे. तरी आमचे दाजी जिल्हा प्रमुख, उपजिल्हा प्रमुख व तसेच आमचे मारावार साहेब, गणेश शहाणे आणि समजे शिवसैनिक, सांगवी प्रभाग क्रमांकामध्ये पुऱ्या प्रभागामध्ये शिवसैनिक समजे इथं हजर असल्यामुळं आम्ही दत्त जयंतीच्या समजेला हार्दिक शुभेच्छा. प्रभागातल्या सुख दुःख काही येऊ नये म्हणून आम्ही हे दरवर्षी प्रमाणे याही वर्षी ठेवलेलं आहे.
आमचे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे उपशहर प्रमुख गणेशजी शहाणे यांच्या वतीने आज प्रसाद बुंदी प्रसादाचा वाटप पूर्ण प्रभागातील नागरिकांसाठी इथं आयोजित करण्यात आलेला आहे. त्यासाठी आमचे जिल्ह्याचे जिल्हा प्रमुख बबनभाऊ बारसे, महानगर प्रमुख प्रकाशभाऊ मारावा आणि सर्व जिल्ह्यातील शिवसैनिक उत्साहाने या उत्साहामध्ये सामील झालेले आहेत. मी आमच्या पक्षाच्या वतीने सर्व भक्तांना दत्त जयंतीच्या हार्दिक शुभेच्छा देतो आणि येणाऱ्या काळात हो घातलेल्या निवडणुकीमध्ये गणेश राव आमचे या प्रभागातून इच्छुक आहेत. मी भगवंताच्या प्रार्थना करतो की आमच्या पक्षाला आशीर्वाद द्यावा आणि नागरिकांना विनंती करतो की आमच्या पक्षाच्या पाठीमागे राहावं.
नांदेड जिल्ह्यासह राज्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी पाहत रहा स्वतेज न्यूज.